उंबर्डा बाजार येथे सोलर ऊर्जा प्लांटचे उद्घाटन. उंबर्डा बाजार येथे सोलर ऊर्जा यंत्रणांचा उद्घाटन समारंभ नुकताच संपन्न झाला. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुण्या म्हणून आमदार सईताई डहाके यांची उपस्थिती होती. उद्घाटनाचे कार्यकारिणी अभियंता चव्हाण साहेब वाशिम यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी आमदार सईताई डहाके यांनी सोलर ऊर्जा प्रणालीच्या महत्त्वावर भाष्य केले आणि या प्रकारच्या प्रकल्पांना अधिकाधिक प्रोत्साहन देण्याची आवश्यकता व्यक्त केली. कार्यक्रमात अनेक प्रतिष्ठित पाहुणे उपस्थित होते. यामध्ये उंबर्डा बाजारचे सरपंच राजभाऊ चौधरी, उपकार्यकारिणी कारंजा राजपूत साहेब गाडवे, अशोक मोरे, अवधूत कराडे, चंद्रकांत शिर्डे आणि आशिष कराडे यांचा समावेश होता. सोलर ऊर्जा यंत्रणांचे क्षेत्रातील प्रदूषण कमी करण्यास मदत केली आहे आणि भविष्यात यावर अधिक भर दिला जाईल अशी अपेक्षाही व्यक्त करण्यात आली आहे. हा कार्यक्रम उंबर्डा बाजारच्या विकासासाठी एक महत्त्वाचा टप्पा ठरला असून सोलर ऊर्जा प्रकल्पामुळे येथील ऊर्जा गरजा सोडविण्यात मदत होईल असे आयोजकांनी सांगितले. News reporter Shankar Ghode.
भाव शेतकऱ्यांना जरा भाव जरी कमी असला तरी पण शेतकरी हा अजूनही सगळ्या गोष्टीत फार मागे राहिलेला आहे साहेब. म्हणजे पूर्ण भाव म्हणजे कोणत्याच गोष्टीत शेतकरी पुढे राहत नाही. म्हणजे कोणतीही.